ब्रह्मपुरी तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. ब्रह्मपुरी नगर परिषद छत्तीस हजार पंचवीस लोकसंख्या, अड्याल गावनगणना चारशे सत्याहत्तर, अड्याल टुकुम एक हजार एकशे चौतीस, अहेर नवरगाव चार हजार सहाशे सहासष्ट, अकापूर रुपाला तीनशे सत्तावन्न, अक्सापूर सहाशे अठ्ठेचाळीस, आवलगाव चार हजार एकशे चौदा, बलारपूर माल सातशे सतरा, बरडकिनी दोन हजार नऊशे तीस, बेलदाटी एकशे एकाहत्तर, बेलगाव एक हजार दोनशे छत्तीस, बेलगाव खुर्द एकशे अठ्ठ्याऐंशी, बेलापटाली सहाशे एक्कावन्न, बेटाला एक हजार सहाशे एकोणसत्तर, भगवानपूर पाचशे अठ्ठ्याहत्तर, भालेश्वर सहाशे अठ्ठावन्न, भुजटुकुम एक हजार एकशे सहासष्ट, बोडाडा सातशे अठरा, बोडेगाव सहाशे तीन, बोडेगाव अडतीस, बोडरा चारशे चोपन्न, बोरगाव सातशे पंच्याऐंशी, चाकबोटाली सातशे पंचेचाळीस, चंडाली नऊशे ब्याऐंशी, चणगाव पाचशे त्रेवीस, चौगाव तीन हजार एक्केचाळीस, चिचगाव एक हजार चारशे एकोणनव्वद, चिंचखेडा पाचशे एकोणसत्तर, चिंचोली बुद्रुक एक हजार सहाशे छत्तीस, चिखलगाव दोन हजार बारा, चितकबोदरा नवेगाव एकशे त्रेसष्ट, चोरटी एक हजार दोनशे बारा, देऊलगाव चारशे तेहतीस, धामणगाव सहाशे पाच, धानोली पोहा चाक सातशे सव्वीस, दिगोरी एक हजार पाचशे एक, दुधवही चाक सहाशे चौवेचाळीस, एकारा एक हजार शहाण्णव, गायडोंगरी टुक्कुम तीनशे, गणेशपूर सहाशे सत्तावन्न, गंगलवाडी दोन हजार सत्तेचाळीस, गवलरा चाक दोनशे तेहतीस, गोगाव एक हजार सहाशे पाच, हळदा तीन हजार पाचशे पचपन्न, हरदोली नऊशे बासष्ट, हतिलतेंडा ऐंशी, जवारबोडी मेंढा नऊशे एकोणनव्वद, जुगनाला दोन हजार चारशे सव्वीस, कहाली एक हजार एकशे शहाऐंशी, कलमगाव आठशे चौऱ्याण्णव, कलेटा एक हजार एकशे एकवीस, कनलगाव पाचशे दहा, कटालीचक एकशे एकसष्ट, खंडाला एक हजार आठशे पंचेचाळीस, खरबीमकटा सत्तावन्न, खारखडा एक हजार नऊशे सहासष्ट, खेडमकटा नऊ तीन हजार नऊशे बावीस, किनी एक हजार तीनशे एक्क्याऐंशी, किताडी सहाशे ब्याण्णव, कोलारी एक हजार दोनशे बत्तीस, कोसंबी खडमसरा एक हजार चौतीस, कोथुलना पाचशे छत्तीस, कुडेले सावली एक हजार एकशे सत्तेचाळीस, लडज एक हजार तीनशे, लखापूर पाचशे अठ्ठावीस, लोहाडोंगरी पचपन्न, मालडोंगरी एक हजार नऊशे बासष्ट, मांगली एक हजार सदतीस, मरारमेंढा आठशे चौवेचाळीस, मयार सहाशे पंचेचाळीस, मेंढकी चार हजार दोनशे चाळीस, मुळजाप तीन हजार सातशे एकोणसाठ, मुई एक हजार छप्पन, मुरापार पाचशे सत्तावीस, नांदगाव जानी दोन हजार पंच्याहत्तर, नानहोरी दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, नवेगाव खुर्द पाचशे एक्केचाळीस, नवेगाव माकटा पाचशे तीस, नीलज एक हजार पाचशे सत्तावन्न, पद्मापूर टुक्कम सहाशे अठ्ठ्याऐंशी, पंचगाव चारशे चोपन्न, परडगाव एक हजार सहाशे तेहतीस, परफोडी दोनशे त्र्याहत्तर, परफोडी जानी दोनशे नव्याण्णव, पिंपळगाव चार हजार सातशे अकरा, पवनपूर दोनशे सदतीस, रामपुरी सातशे पन्नास, रानभोताली एक हजार दोनशे अडतीस, रामोचन एक हजार चारशे अठ्ठावीस, रुई एक हजार सातशे नऊ, सायगाव टुकुम नऊशे एकोणसत्तर, सायगाटा सहाशे दहा, सावलगाव एक हजार दोनशे तीस, सावरदंडचक नऊ चौऱ्याण्णव, सेलाडा एकसष्ट, शिवसागर टुकुम तीनशे पंचेचाळीस, सोंदरी एक हजार चारशे पचपन्न, सोनेगाव एक हजार तीनशे सत्त्याऐंशी, सुरबोडी आठशे नव्याण्णव, तलोडी खुर्द दोन हजार बेचाळीस, टपाल एक एकशे सतरा, तोरगाव बुद्रुक दोन हजार दोनशे पंचेचाळीस, तोरगाव खुर्द एक हजार सातशे एकवीस, तुलनमाल एक हजार एकवीस, तुलनमेंढा पाचशे एकोणसाठ, उछली तीनशे तीस, उडापूर दोन हजार चारशे पाच, वांड्रा एक हजार सहाशे सव्वीस, वायगाव एक हजार सहाशे एकोणीस, जिलबोडी पाचशे अडतीस. मित्रांनो, ब्रह्मपुरी तालुक्यातील एकूण एकशे दहा गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि ब्रह्मपुरी तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.